उद्योजकांची प्रमुख संघटना असलेल्या आयमा निवडणुकीमध्ये एका जागेवर तोडगा न निघाल्यानं निवडणूक प्रक्रियेला सामोरं जावं लागत असून सत्ताधारी एकता पॅनलचे कार्यकारी समितीचे सहा उमेदवार या अगोदरच बिनविरोध निवड झाली असून एकूण सदस्य पदाच्या जागेसाठी तीस जानेवारीच्या मतदान प्रक्रिया पार पाडत आहेत. उद्योगवाढीसाठी आयमानं मागील काळामध्ये अनेक उपक्रम राबवले असून तेच उपक्रम पुढे घेऊन जाण्यासाठी पुन्हा एकदा एकता पॅनलला विजय करण्याचं आवाहन माजी अध्यक्ष निखिल पांचाळ यांनी केलं.
नमस्कार, मी निखिल पांचाल. आपलं आयमाचं इलेक्शन होऊ घातलेलं आहे आणि इलेक्शनची तारीख आहे उद्या तीस जानेवारी दोन हजार चोवीस. आणि सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी नक्कीच वोट करायला यावं आणि आपलं मत कास्ट करावं. आणि अपील आहे की एकता पॅनलचे आपले जे ओबी तर बिनविरोध सगळे अनपोज झालेले आहेत, फक्त ई सी जी काही आहे पंचवीस लोकांची ई सी, त्या पंचवीस लोकांच्या ई सीला युनॅनिमसली इलेक्ट करावं आणि त्यांना निवडून आणावं. सगळ्यांना ही नम्र विनंती.
सर, मागच्या काळात तुम्ही अध्यक्ष.
धन्यवाद. गेल्या वर्षीची जी टीम आहे आणि ह्याही टीम आहे, बऱ्याच आम माझ्याबरोबर ज्या लोकांनी काम केले ते या टीममध्ये पण आहेत. आणि आमचे जे काही प्रोजेक्ट्स, जे काही कामाचं जे स्वरूप होतं ते सगळ्यांनी बघितलेलंच आहे आणि रिझल्ट सगळ्यांच्या समोरच आहे. पण काही त्याच्यातले प्रोजेक्ट जे राहिलेले आहेत, जसं आयमा रिक्रिएशन सेंटरचं कम्प्लिशन राहिलेलं आहे, ते स्टार्ट केलेलं आहे, तर ते त्यांनी नक्कीच पुढे घेऊन ते यावेळेस कंप्लीट करतील. आणि अजून काही प्रोजेक्ट जे काही नवीन प्रोजेक्ट्स आहेत, जे नवीन प्रेसिडेंट ठरवतील त्या हिशोबाने ते नक्कीच पुढे घेऊन जातील. ते इंडस्ट्रीच्या दृष्टिकोनाने ते नक्कीच बेनिफिशियल असतील प्रत्येक उद्योजकाला.
तीस जानेवारीला नऊ ते पाच या वेळामध्ये आयमा रिक्रिएशन सेंटर या ठिकाणी मतदान प्रक्रिया पार पडणार असून सर्व मतदारांनी एकता पॅनलला विजय करावा असं आवाहन नवनिर्वाचित अध्यक्ष ललित बोप यांनी केलं आहे.
उद्या अंबड इंडस्ट्रीज मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनचा इलेक्शन आहे तीस तारीख जॅन तीस जानेवारी दोन हजार चोवीस आणि याच्यामध्ये सहा आपले ऑफिस बेरर्स तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने विजयी झाले, अनअपोज इलेक्ट झाले आणि आता आपले पंचवीस एक्झिक्युटिव्ह कमिटी मेंबर्स हे आहे, त्यांचं उद्या इलेक्शन आहे.
तर माझ्या सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही सगळेजणं आपला वोट द्यायला उद्या सकाळी नऊ ते संध्याकाळी पाचपर्यंत आयमा रिक्रिएशन हॉलला हा इलेक्शन होणार, वोटिंगचं सेंटर आहे, तर तिथे आपले दोन ओरिजिनल फोटो I DS घेऊन यावे आणि तिथे आपला वोट द्यावा. हे खूप अत्यंत आवश्यक आहे. प्लीज सगळेजण नक्की नक्की या आणि उद्या आपला वोट देऊन एकता पॅनलला विजयी करा.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.